सांब सदाशिव, Shree Swami Samarth. घरातील या पाच गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत असे माता लक्ष्मी सांगतात. आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. जो मनुष्य ही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्याचे जीवन आनंदाने भरते. तेव्हा विलंब न लावता आम्ही तुम्हाला ती प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने तिच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणूनच मित्रांनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धवट लक्ष घातक आहे. खूप वर्षांपूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही एक निष्ठावान स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घरच्या कामात निपुण होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्यांची सेवा केली. सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची आणि घरचं अंगण स्वच्छ करायची. मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग आंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ती तिची दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नव्हती. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, लक्ष्मीसारखीच गुण असलेली ही स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हात मागे खेचला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. दारात उपाशीपोटी आलेले पोट भरून जेवून परतायचे. त्यामुळे तिच्या दारात आलेले सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन आनंदाने परतायचे. इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवं ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची. त्यामुळे सुकन्याचा शेजाऱ्यांनीही आदर केला होता. ते लोक म्हणायचे, अहो, ही सुकन्या साक्षात देवी आहे. माता अन्नपूर्णाने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे.
जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळे तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीही अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदराने वागत होती. एके दिवशी सुकन्याचा शेजारी तिच्या घरी येते. सुकन्या त्यांचे स्वागत करते आणि खूप प्रेमाने वागते. अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात? तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही माझ्याकडून नक्कीच मागू शकता. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. सुकन्याची शेजारी म्हणते, सुकन्याताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपट लाटणे आणि तवा मागायला आली आहे. काही काळ पोळपट लाटणे आणि तवा दिल्यावर खूप मोठे उपकार होतील. काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करीन. सुकन्या म्हणते, बहिणाबाई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपट लाटण्याची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझे पोळपट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि तिच्या शेजारी आलेल्या ताईंना पोळपट लाटणं देऊन टाकते. तेव्हा शेजारीन म्हणते की ठीक आहे ताई, धन्यवाद. मी माझं जेवण झाल्यावर लगेचच तुमचे पोळपट लाटणे आणि तवा आणून देईन. सुकन्या म्हणाली, ताई, काळजी करण्याची गरज नाही. तुझे काम पूर्ण झाल्यावर ते मला परत कर. त्यासाठी आलीस, मला सांग, मी तुम्हाला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे हवे आहे ते सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती शेजारीन म्हणते, हे सुकन्या ताई, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. सुकन्या म्हणते, अरे ताई, यात काय मोठं आहे? इथेच थांब, मी तुला आत्ता दूध देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडे दूध आणते आणि त्या बाळाला देते. ते बाळ आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे.
सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानात धावतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेले आहे. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो, जे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणते, नाथ, काळजी करू नका. आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत, ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तेही पूर्णपणे रिकामे दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. त्यांना समजत नाही की हे कसे झाले. सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीत जे सर्व पैसे होते ते कोणीतरी चोरले आहेत, माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याचा राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, आम्ही नक्कीच काहीतरी उपाय शोधू. सुकन्याचा नवरा सांगतो, तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलावून त्यांना जेवू घालता, अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलवता, याचाच हा परिणाम आहे. त्यापैकी एकाने नक्कीच आमच्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करत राहतेस. त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे परमेश्वरा, मी माझे काही दागिने आमच्या शेजाऱ्यांना दिले आहेत. मी तिच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जेव्हा सुकन्या त्या शेजारणीच्या घरी जाते तेव्हा ती शेजारीण देखील घराला टाळा लावून कायमची निघून गेलेली असते. खरं तर ही सर्व सुकन्याची झालेली फसवणूक असते. ती पूर्णपणे घाबरते, कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडून तिची फसवणूक झालेली असते. सुकन्याचा नवरा म्हणतो, अरे सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुमच्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तुम्ही या घरात राहू शकत नाही. तू आत्ता हे घर सोड. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. या घरात राहिलो तर बाकी सर्व काही नष्ट होईल.
सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका, मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, कृपया मला या दासीला घराबाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा तिचा ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊच नकोस. जर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकतेस, पण इथून पुढे तू माझ्याबरोबर या घरी राहायचे नाही. मग सुकन्या दुःखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. चालत चालत सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते. तेव्हा सुकन्या तिथे बसते आणि विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा झाल्यामुळे मला जगण्याचा अधिकार नाही. तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणारच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रकट होते. जेव्हा सुकन्याने डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी असलेली पाहते. माता लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, माता, मी असह्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले होते आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले. तेव्हा देवी लक्ष्मी बोलते की सुकन्या, तुझं मन, तुझं व्यक्तिमत्व आणि इतर जणांशी वागणं खूप सुंदर आहे. त्याचे तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहेत. पण तू काही चुका केल्या आहेस, त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा घोळ झाला आणि तुझं आयुष्य अशा प्रकारे दुःखी झालं. तुझ्या या लहान चुकांमुळे तुझ्या नवऱ्याला, तुझ्या घरच्यांना खूप दुःख भोगावं लागलं. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या पाच वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात कधीही राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्याच्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास?
देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यावर मी ते घर सोडते. सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे पोळपट लाटणं आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपट लाटणे आणि तवा कधीही इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. या वस्तूंपासून भगवान विष्णूंना प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गायीला खायला दिली जाते. म्हणूनच या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास ते अपवित्र होऊ शकतं आणि मग दुसऱ्यांनी त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी चुकी केलीस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या शेजारच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू, ज्यात मी नेहमी वास करते, जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे, जी तू दुसऱ्यांना दिलीस. झाडूमध्येच मी आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरी कशी काय राहू शकेन? असे कृत्य करणाऱ्यांच्या घरी मी कधीही राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे सुकन्या, लक्षात ठेवा, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावी. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ती पाहू नये अशा ठिकाणी ठेवावी. हे बघा, झाडू ही अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरच्यांव्यतिरिक्त कुणीही स्पर्श करू नये. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या शेजारीन बाईला तुझ्या साड्या व अलंकार the less. मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीच्या सोळा अलंकारांमध्ये रत्नांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नयेत. जी स्त्री आपली दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैव आणते. अहो सुकन्या, आता मी तुला चौथी गोष्ट सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगांच्या वस्तूंचे दान करू नये, पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगांच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुला या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत. या वस्तू कधीही कर्ज देऊ नयेत किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नयेत.
सुकन्या म्हणते, हे महालक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तुला आधीच पश्चाताप झाला आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत केले आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्ध्यान होते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि या मग सुकन्या.